सत्तर वर्षीय चाचांना मिळाली तीस वर्षीय नवरी, आम्ही मरावं का? चाचांचं लग्न पाहून व्हायरल फोटोवर तरुणांचा कमेंटचा पाऊस. नव्या नवरीच्या सौंदर्याचं कौतुक. सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर तीस वर्षाच्या तरुणीने केला विवाह. लगीनसराईच्या दिवसात सोशल मीडियावर अनेक लग्नाचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. दरम्यान काही लग्नातील दृश्य सोशल मीडियावर नेहमीच चर्चेचा विषय बनली आहेत. सध्या इन्स्टाग्रामवर एका चाचांचा व्हिडिओ व्हायरल झालाय. एक चाचा वयाच्या सत्तरव्या वर्षी स्वतःचं आयुष्य सेट करताना दिसत आहेत. एकीकडे अनेक सेलिब्रिटींच्या घटस्फोटांच्या बातम्या येत आहेत. अनेक लोकांच्या आयुष्यात विवाहानंतरच्या समस्या वाढलेल्याही समोर आले. मात्र दुसरीकडे चाचा वयाच्या सत्तरव्या वर्षीही जीवनाचा आनंद घेताना दिसत आहेत. इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. यामध्ये एका सत्तर वर्षीय चाचांनी तीस वर्षीय मुलीशी विवाह केलाय. या व्हिडिओमध्ये सत्तर वर्षीय नवरदेव नवरीला लग्नाचा हार घालताना दिसत आहे. विशेष म्हणजे चाचाची नवरी त्यांच्या मुलीच्या वयापेक्षाही लहान असल्याचे चित्र आहे. चाचा या लग्नामुळे अतिशय खुश झालेले दिसत असून फोटोशूट दरम्यान त्या चांगल्या पोजही देत आहेत. या व्हिडिओमध्ये चाचांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. लग्नातील पाहुणे देखील चाचांचे अभिनंदन करताना दिसतात. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या लग्नाबद्दल चाचांना जितका आनंदी तितकाच आनंद त्यांच्या नवरीलाही झालाय. ती देखील व्हिडिओमध्ये हसतमुख दिसत आहे. फोटोसाठी पोज देताना दिसली आहे. जोडप्याच्या लग्नाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म इन्स्टाग्रामवर व्हायरल होत आहे. हे पाहिल्यानंतर लोक या नवदाम्पत्याची चेष्टा करताना दिसत आहेत. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लोक आपापल्या प्रतिक्रिया देत आहेत. कोणी म्हणते की आमचा लग्नावरचा विश्वास उडालाय. काहींनी म्हटले चाचांचं आयुष्य सेट झालं. काहींनी म्हटले की शेवटच्या प्रयत्नात चाचांना सरकारी नोकरी मिळालीये. वयाच्या सत्तरव्या वर्षी चाचांनी इच्छा पूर्ण करून दाखवली असंही काही नेटकऱ्यांनी म्हटले. ॲट जिंदगी गुलजार है या इन्स्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने शेअर होत आहे आणि आता तो व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आहे. हजारो लोकांनी लाईक केला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर वापरकर्तेही आपले मत व्यक्त करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Indore.